नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील इज्जतगाव शिवारात जमिनीतून लावा सदृश्य पदार्थ बाहेर पडला. रविवारी दुपारी ही घटना घडली. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील इज्जतगाव शिवारात जमिनीतून लावा सदृश्य पदार्थ बाहेर पडला. रविवारी दुपारी ही घटना घडली. इज्जतगाव शिवारात डोंगराळ भागात एक विद्युत खांब आहे. खांबासोबत जमिनीत असलेल्या ताराजवळून अचानक हा पदार्थ बाहेर निघत होता. सुरुवातीला हा काळा पदार्थ उष्ण होता, त्यातून वाफा निघत होत्या, तसंच त्यातून आवाज देखील येत होता. हा काळसर पदार्थ वाळल्यानंतर कोळशासारखा झाला. दरम्यान या घटनेमुळे ग्रामस्थ संभ्रमात आहेत. याबाबत गावकऱ्यांनी प्रशासनाला माहिती दिली, मात्र कोणताही अधिकारी येथे आला नाही. ही घटना नेमकी कशामुळे घडली, हा पदार्थ नेमका काय आहे, याबाबत प्रशासनाकडे देखील अधिकृत माहिती नाही.
दादा, तुमचं नाव सांगा.
नाव माझं गंगाधर शिवाजी डोईफोडे.
आता बघा, हा कुठला परिसर आहे, इथं नेमकं काय घडलं?
हे रुई ते इज्जतगाव परिसर आहे. इथं करंट असल्यामुळं काहीतरी खालून निघालं, ते ज्वालामुखीसारखं निघू लागलं होतं.
कधी निघालं, कसं होतं?
हे काल 4:30 वाजता निघालं बघा. ते लाईनमॅन साहेब, इंजिनियर साहेब आले, ते येऊन बघून गेलेत. ते लाईटीचा काही प्रॉब्लेम आहे म्हणून लागले ते ना.
म्हणजे लाईटमुळे ते जमिनीतून निघालं असं म्हणले?
जमिनीमध्ये पाणी कमतरता असल्यामुळं निघाले म्हणून लागले ते.
अच्छा, ते काय आहे काय नाही काय?
काय काय माहीत नाही. ते काय येऊन बघून गेले साहेब आले ते काल, येऊन बघून गेले.
फुटलेलं आहे का कसं होतं आधी?
नाही, फुटले नव्हतं, जमिनीमधून निघाले ते.
अच्छा.
हो.
असं कसं असं लावड?
हां, लावा निघाला सगळे निघू लागलं, आवाज आला होता. आता पण आवाज आला आहे, चालू आहे आवाज त्याचा.
तर हे फोडलं कोणी नंतर मग?
काय आता सगळे माणसं आले, ते येऊन बघले, साहेब आले, ते येऊन बघून गेलेत, ते पाणी करून गेलेत.
पहिल्यांदाच झालं का?
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा इथं निघालं, दुसरीकडे साईड निघू लागलं, ते बंद झालं.
गाव कोणतं?
मी राहणार आहे इज्जतगाव, तिरुपती गोविंद पांचा. मी रात्री उमरीहून येत होतो, त्यावेळेस बघितलं. हे अगोदर बी मोबाईलवर बघितलं होतं, परंतु काय आहे ते काय माहिती नव्हतं. साक्षात येऊन मी नंतर इथं बघितलं तर 2-3 माणसं होते आमच्या गावातले बी, ऑटोमॅटिक निघाले असं असं म्हणले. म्हणल्याच्या नंतर आलो, बघितलं तेव्हा नोडे टाकून बघल्या, म्हणजे बघितल्या नंतर ते वाजलं नाही तेव्हा, म्हणजे तेव्हा सुका होतं, वल्लं होतं. आता हे वाळलं आहे, वाळल्याच्या नंतर ते खोकर झालं.
बरं, काय आहे काय नाही कोणी?
हे काही माहिती झालं नाही. आता ते लाईनमॅन साहेब आले, ते आलेत, बघलेत. बघले आज दुपारी पण ते नाही, त्यांची म्हणजे भेट झाली ती. मग विचारलो साहेबांना, साहेबांना म्हणल्यानं साहेब म्हणले की आत्तापर्यंत काही कळालेलं नाही, कळाल्याच्या नंतर सांगू.
बरं, तहसीलदार वगैरे कोणी आलं ते शासनाकडून?
नाही नाही, कोणी आलं.
कोणी चाललं?
एकच ठिकाणी निघालं का?
हो, एकाच ठिकाणी निघालेलं आहे.
बरं.
माझं नाव तिरुपती व्यंकटराव डोईफोडे.
बरं, डोईफोडे साहेब, इथं काय घडली घटना? हे कोणतं गाव आहे? हा परिसर कोणता?
हे परिसर इज्जतगाव बुजुर्गमधला आहे, तालुका नायगाव, जिल्हा नांदेडमधला आहे. सर, इथे कालचीच गोष्ट आहे, काल 3 वाजताची गोष्ट आहे, उन्हाच्या पारची.
हो, काल 3 वाजता.
त्या ठिकाणी अचानक ते आर्थिंग दिलेलं आहे खांबावरती. त्या आर्थिंगच्या ठिकाणी येऊन डायरेक्ट हे उन्हाच्या 2-3 वाजताच्या आसपास हे वर आलेलं आहे सगळं.
ते काय आहे, कसं आलं, काही माहिती मिळाली?
काहीच माहिती नाही. या ठिकाणी कोणी नव्हतं उपलब्ध.
अच्छा, ते
कसं निघत होतं?
नाही, ते नाही, निघल्यावर नंतरच बघितले सगळ्यांनी. या ठिकाणी माणूस कोणताही नव्हता.
अच्छा, मग कोणी शासनाचा कोणी माणूस आला किंवा काय?
नाही, नंतर तर आज दिवसभर काहीतरी लाईनमॅन येऊन काम केलेलं आहे ते.
कशामुळे निघालं काहीच माहिती नाही.
काही माहिती नाही, याचं कारण काही माहिती नाही कोणाला.
आता हातात धर. मोठे घे ना करीत का? आवाज आहे, म्हणजे आवाज आहे. बघा, खापराणी आहे.
माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. पक्षप्रवेश सोहळा रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 11 वाजता. स्थळ स्वर्गीय भगवानराव भिलवंडे नगरी, नरसी, तालुका नायगाव. पक्षप्रवेश सोहळ्यासाठी येणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे नांदेड शहरात हार्दिक स्वागत. स्वागत इच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड.